नमस्कार, स्वर साई या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून सहर्ष स्वागत करते. आज आपण अतिशय सुंदर असा एक अभंग पाहणार आहोत. जर तुम्हाला हा अभंग आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.
तुझा नि माझा रे नाही भरवसा, तुझा नि माझा रे नाही भरवसा, गर्व कशाला रे भल्या माणसा, गर्व कशाला रे भल्या माणसा. शेणा मातीची चूल बरी, खायाला चटणी भाकर खरी. शेणा मातीची चूल बरी, खायाला चटणी भाकर खरी. विसरून गेला जगाच्या लालसा, विसरून गेला जगाच्या लालसा. गर्व कशाला रे भल्या माणसा, गर्व कशाला रे भल्या माणसा. तुझा नि माझा रे नाही भरवसा, तुझा नि माझा रे नाही भरवसा. गर्व कशाला रे भल्या माणसा, गर्व कशाला रे भल्या माणसा. तू म्हणशील घरदार इथे सर्वच राहणार, माणूस मेल्यावर त्याचं गावाबाहेर घर. तू म्हणशील घरदार इथे सर्वच राहणार, माणूस मेल्यावर त्याचं गावाबाहेर घर. माणूस मेल्यावर येतो संग मडका. गर्व कशाला रे भल्या माणसा, गर्व कशाला रे भल्या माणसा. तुझा नि माझा रे नाही भरवसा, तुझा नि माझा रे नाही भरवसा. गर्व कशाला रे भल्या माणसा, गर्व कशाला रे भल्या माणसा. तुम्ही म्हणाल पोर सुना, हे तुमच्या मागचे आहे चोर. तुम्ही म्हणाल पोर सुना, हे तुमच्या मागचे आहे चोर. माणूस मेल्यावर खापर फोडतील खांद्यावर, माणूस मेल्यावर खापर फोडतील खांद्यावर. रावण गेला आणि लंका जळाली, रावण गेला आणि लंका जळाली. गर्व कशाला रे भल्या माणसा, गर्व कशाला रे भल्या माणसा. तुझा नि माझा रे नाही भरवसा, तुझा नि माझा नाही भरवसा. गर्व कशाला रे भल्या माणसा, गर्व कशाला रे भल्या माणसा.